मध्यान रात्रीचा काळोख चौफेर दाटून आलेला. धोधाट पाऊस सारखा लागलेला. मधूनच लख्खन वीज चमकते. आसपासचं भयान रान, लहान टेकाड, झाडं झुडपं, भिजलेलं रान, गढूळ पाणी, सगळं क्षणभर दिसतं आणि पुन्हा काळोख पसरतो. पावसाची गाज तेवढी कानावर येते. अशा आडरानात टेकडीच्या पायथ्याशी कोणाची झोपडी उभी आहे. तिच्यातून अजूनही उजेड आहे. झोपडीच्या कुडाच्या फटीतून शेंद्री पिवळा उजेड बाहेर आलाय. पावसात भिजून इकडं तिकडं उफाळलाय. काळ्या काळ्या काळोखातून आणि चिमधार लागलेल्या पावसातून कुणी वाटसरू उजेडाच्या दिशेने झोपडीकडे येतो. दाराशी पाणी साचून डबकं झालेलं आहे. त्यात त्याचे पाय वाजतात. भिजून काकडलेला वाटसरू झोपडीच्या दारात उभा राहतो आणि हाक मारतो.
दार उघडता का हो जरा? मी वाटसरू आहे, वाट चुकून आलो इकडं. निवारा पाहिजे मला. अहो दार उघडता का दार? फार पाऊस पडतोय हो, भिजून चिंब झालोय मी. मला फक्त निवारा पाहिजे थोडा वेळ. अरे कुठे आहे का आत? दार उघडा दार.
छे, काही उपयोग नाही. दारावर आवाजच केला पाहिजे. बांबूचं बांधलेलं दार हे. आजूबाजूला पाणी पसरलंय. धुंडा दगड काही दिसत नाही. कशानं वाजवावं?
अहो दार उघडा की हो, अहो दार उघडा दार.
हे झाप धरून हलवलं पाहिजे.
कोण हाका मारते ते? कोण आहे दाराशी?
अहो अहो, मी वाटसरू आहे. रस्ता चुकलाय माझा. पाऊस थांबेस तर मला निवारा पाहिजे. उघडताना दार.
काय करू उघडून? माझ्या झोपडीत जागा नाही बाबा.
छे छे, असं म्हणू नका हो. मी रात्रभर राहत नाही. मला जेव्हा खायला काही नको. फक्त पाऊस थांबला आणि काळोख जाऊन थोडं दिसायला लागलं की मी बाहेर पडेन आणि वाटेल लागेल. कळलं का? अहो उघडा दार
आत मुंगी शिरायला वाव नाही. माझ्या शेळ्या मेंढ्या कुत्री कोंबडी गुरं ढोरं दाटी वाटीनं बसली अंग आखडून. त्यात तुला आणखी कुठं जागा करू?
करा हो. कशी तरी उभं राहण्यापुरती जागा मिळाली तरी पुरे मला. अहो उघडा ना दार. भिजून भिजून मोड आलेत माझ्या अंगाला.
काय थंड बाई आहे, अजून दार उघडायची तयारी नाही याची.
अहो उघडा की. तुम्ही बाई माणूस एकट्याच दिसता घरात, पण घाबरायचं कारण नाही. वाटसरूच्या वेशानं आलेला मी कुणी चोर दरोडेखोर नाही, चांगला माणूस आहे, लेकर बाळवाला. अहो उघडा हो.
आसपास 10-5 कोसात गाव नाही. अशा रानावनात वस टाकून राहिलोय ते काय दरोडेखोरांच्या भीतीनं होय रे वाटसरा? म्हण एकट्याच दिसता घरात. बाई असले म्हणून काय झालं? मनगटाला धरलं तू तर तुझ्यासारखा जवान जागचा हालू नाही द्यायची.
अरे बापरे, हा बरं वाटलं बघा. अरे वा, शेकोटी पेटतच ठेवली तुम्ही. उबदार वाटतंय आत.
उभं काय राहिलंस? वळचणीला जनावर उभं राहावं तसं. अंगावरची ओली कापडं काढ आणि शेकोटीच्या वरच्या मांडवावर टाक. त्याच्याशिवाय सुकायची नाहीत कापड.
हा हा, मेहरबानी झाली बाई, फार फार मेहरबानी झाली.
क्षणभर वाटसरू गोंधळ्यासारखा होतो. मग अंगातला जाड अंगरखा काढतो. शेकोटीवरच्या मांडवावर ओले धुरकटलेले अनेक कपडे टाकले आहेत. तिथे शर्टही टाकतो आणि खाली बसतो. जमिनीवर ओल इतकी आहे की बसण्यासाठी शेकोटीच्या चोहोबाजूनी फळ्या अंथरल्या आहेत. बाई आता वाटसरूच्या समोर आली आहे. धुरातून त्याला तिचा नीटनेटका चेहरा दिसतोय. निर्विकारपणे ऊब घेत ती बसली आहे. पाठीमागच्या भिंतीवरच्या फळ्यांवर कोंबड्या बसल्या आहेत. कोपऱ्यात एक काळं धनगरी कुत्रं अंगाचं वेटोळ करून बसलंय. पलीकडेही जनावरं बांधलेली आहेत, पण अपुऱ्या उजेडामुळे ती दिसत नाहीत. त्यांच्या श्वासांचे आवाज आणि धडपड तेवढी ऐकू येते.
फार मेहरबानी झाली बाई, फार मेहरबानी झाली. रात्रभर या पावसात भटकत हिंडलो असतो तर सकाळपर्यंत माझा मुर्दा कोल्हा कुत्र्यांच्या दृष्टीला पडला असता. छे, काय भयंकर पाऊस आहे. हा हा हा
असली काळोखी रात्र आणि भरून आलेला आभाळ बघून कोणी शहाणा माणूस आपल्या घराबाहेर पडला नसता.
हा,
पावसाळाच म्हटलाय हा.
खरंय, पण जरुरीचं काम होतं. म्हटलं काम होतंय, जाऊ झपाट्यानं. पण वाटतच गाठलं पावसानं आणि अंधार पडल्यावर वाट चुकली. कुणीकडच्या कुणीकडे भटकलं. छे, काय
नेसायला देण्याजोगं काही कोरडं नाही माझ्यापाशी, धोतर सुद्धा नाही एखादं कोरडं.
नसू द्या हो, माझ्या अंगावर ही ओली पॅन्ट आहे म्हणून म्हणताय होय. ती सुकल आत्ता, सुकली सुद्धा बघा. ही शेकोटी कसली आहे तुमची? अहो, रेडा कापून टाकला इथं तरी वाळल या शेकोटीनं.
राहणारे शहरगावचे दिसता, एकूण वागण्या बोलण्यावरनं दिसतंय मला तसं. कोण गाव तुमचं?
गाव गाव तसं हे इथलं लिंबुणी.
लिंबुनी?
हा,
आणि ती या इथं आहे का? 7-8 कोसावर हाय इथनं.
अहो एकदा वाट चालायला लागल्यावर 7 कोस काय न 8 कोस काय.
कोण म्हणायचं तुम्ही लिंबुनीच?
तसा मी नोकरीला तिकडे साताराला आहे, एसटीत ड्रायव्हर म्हणून. कधी वर्षा 2 वर्षानं येतो झालं गावाकडं. अजून घरदार शेतीवाडी आहे. थोरला भाऊ असतो लिंबुणीला. अगदी आडवळणी गाव हो. दर खेपेला इकडे यायचं म्हणजे काही ना काही विघ्न असतातच बघा. आता आजच बघा ना, संध्याकाळी 5ला उतरलो स्टेशनावर.
लांब चालायचंय तुम्हाला अजून.
वाट चुकली नाहीतर मधल्या वाटानं फार चालावं लागत नाही बाई. कुणीकडच्या कुणीकडे आलो मी. बाकी या असल्या रानात तुम्ही बाई माणूस एकट्या राहता हे विशेष आहे. हा,
एकटी का? धनी होते की इतके दिवस?
मग आता कुठे परगावी गेलेत का?
नाही, आहेत त्या खाटवर झोपलेत.
लवकर झोपले?
हा झोपले. ज्या झोपेतनं कधी जाग येत नाही अशी झोप लागली बाबा त्यांना.
काय म्हणताय? हा, म्हणजे
आज आज दिवस मावळाच्या सुमाराला प्राण सोडला त्यांनी, एका एकी.
अरे बाप रे, काय म्हणताय? हा हा, फार चमत्कारिक वेळ आली म्हणायची अशा आड रानात तुमच्यावर. आणि आणि त्यांना तसंच ठेवून तुम्ही बसलाय.
काय करणार, पाऊस असा चिमधार लागलाय. मी एकटी बाई माणूस, काय करणार? दगडासारखी गप बसले आपली.
बसून कसं चालेल? काहीतरी हालचाल केली पाहिजे, विल्हेवाट लावली पाहिजे.
तू असतास माझ्या जागी तर काय केलं असतंस?
हा, तेही खरंच म्हणा, पण काहीतरी केलं पाहिजे. गप बसून काय होणार? गेलेला माणूस परत येत नाही. कठीण प्रसंग आहे तुमच्यावर.
त्यांचं माझं कधी पटलं नाही. अलीकडे तर फार परकेपणा आला होता. खानावळीत राहवत असं राहत होते घरात. आपल्या मुडद्याला सुद्धा बायकोनं हात लावलेला खपला नसता त्यांना.
काही वेळ पुन्हा शांतता. ते भयान रान, ती झोपडी, ती विलक्षण बाई आणि तिच्या नवऱ्याचा पलीकडे भिंती शेजारच्या काळोखात खाटल्यावर पडलेला मुर्दा. वाटसरूच्या अंगातली थंडी कुठल्या कुठं पळते. उगीच तो हाताचे तळवे चोळत राहतो.
तू मनानं चांगला धीट दिसतोस वाटसरा, नाहीतर अशा वेळी एकटा या रानात शिरला नसतास.
बरं वाटतंय शेकल्यामुळं.
थंडी गेली का अंगातली? तंबाखू ओढतोस का?
ओढतो. सिगरेटी होत्या शर्टाच्या खिशात, पण भिजून काला झाला त्यांचा. आता आलेली तलफ मारलीच पाहिजे, दुसरा इलाज नाही. पण सिगरेट कुठली मिळणार इथं?
धन्याची चिलीम तंबाखू आहे, देऊ का?
नको नको, तशी काही जरूर नाही. चिलीम काय ओढता येणार मला? त्याला भलताच दमदार छातीचा गडी पाहिजे.
या खुलाशावर बाई गालातल्या गालात हसली असं वाटसरूला वाटलं. भिंतीवर हलणाऱ्या सावल्या, धगधगीत पेटलेला ओंडका, जनावरांचं मोठमोठ्यानं खोरडं, हे सगळं वाटसरूला नव्यानं जाणवू लागलं. बाहेर पावसाची झड कमी झाली. खोंगावणारा वारा आणि बेडकाचं ओरडणं ठळक ऐकू येऊ लागलं. डोळ्याला डोळा देऊन बाई अजून बसूनच होती. बसण्याची तऱ्हा दोन चार वेळा बदलून वाटसरू शेवटी थीर करून बोलतो,
पण पण घरात हे असं झाकून ठेवून बसणं बरं नाही.
उजडल्याशिवाय काय करू?
अजून रात्र किती बाकी आहे? तुला झोप असली तर हो त्या फळीवर आडवा. कोंबडा वरडला की मी जाग करते तुला.
छे छे, अशा परिस्थितीत झोप?
का भीती वाटते तुला?
भीती कसली? मेलेला माणूस काय करणार?
भलताच धीट दिसतोस तू.
तसं काही नाही. माणूस म्हटलं की मरण आहे, तशी भीती आहे. त्यातून कुणी सुटलेलं नाही. आता कुणाची भीती तोंडावर दिसते, कुणाची दिसत नाही इतकंच. मला एवढंच म्हणायचंय की ह्यात भिण्यासारखं काही नाही. पाऊस थांबला वाटतं.
वाटसरा, मी तुला निवारा दिला, मला जरा मदत करशील?
हो, का नाही करणार, सांगा की.
हे बघ, त्या पलीकडच्या डोंगरात माझा भाऊ राहतो. मी जाते आणि त्याला घेऊन येते, आणि कुणी माणसं मिळाली तर बघते.
काय?
तवर तू इथं धान्यापाशी बसशील.
हो, बसेन.
भीती नाही वाटायची.
भीती कसली मेलेल्या माणसाची? तो तर बिचारा काही करू शकत नाही.
धीट आहेस. हे बघ, तू इथं जाळाशी बस. पाहिजे तर इथं धन्याची चिलीम आहे, तंबाखू आहे, ओढती, तेवढीच करमणूक होईल. झोपू मात्र नकोस हा. मी आत्ता जाऊन येते.
बाई, बाई, अहो बाई, मी म्हणतो तुम्ही कशाला जाता अंधारात एकट्या?
काय रे? अरे काय?
मला पत्ता सांगा, मी जाऊन येतो.
अरे वाटसरा, वाट चुकून इथं आलास. आता पुन्हा कुठं बाहेर जातोस अंधारात? तुला माझ्या भावाची झोपडी सापडायची नाही. माझ्या पायाखालची वाट आहे बघ, आत्ता हरणासारखी जाऊन माघारी येते.
त्या अनोळखी चुकलेल्या माणसाच्या प्रेताला राखणी ठेवून ती विलक्षण बाई निघून गेली. इतका वेळ अंग दुमडून कोपऱ्यात बसलेलं काळं कुत्रं कान फडफडवीत तिच्या मागून गेलं. पेटलेल्या ओंडक्या शेजारी वाटसरू एकटा राहिला. काही वेळ निघून गेला. वाटसरूने वळून प्रेताकडे बघितलं नाही. जाळाकडे टक लावून तो उगीच बसला. आत बाहेर होणारे बारीक सारीक आवाज सुद्धा त्याचे कान टिपत होते. कपाळाशी घाम जमला होता. छातीचे ठोके वाढले. वरचेवर तो उजवा हात पॅन्टीच्या खिशात घालीत होता. झोपडीत कुठंतरी गळत होतं. त्याचा ठिप ठिप आवाज सारखा येत होता. दारातून उड्या मारीत एक लठ्ठ बेडूक आत आला आणि काही हालचाल न करता वाटसराकडं बघत मठ्ठपणे बसून राहिला. मध्येच एकदा वाटसरून अंधारात असलेल्या त्या खाटेकडं पाहिलं.
त्याला भास झाला की तो मेलेला माणूस उठून बसला.
अरे बापरे, बाई, अहो बाई, बाई.
अरे घाबरतोच कशाला? तुला माहित आहे ना, मेलेला माणूस बिचारा काही करू शकत नाही.
हो, पण तुम्ही मेल्या होतात ना?
हो तर मेलो होतो. गरीब माणसाला ह्या दुनियेत पोट भरण्यासाठी घडोघडी मरावं लागतं. हा, मला सुद्धा शेकावं वाटते. बस तू येऊन तुझ्या सामने जाळाशी. येऊ का?
हो, या की. शेकोटी तुमच्याच घरातली आहे.
शबास वाटसरा, शबास. तू मला चांगला धीट दिसतोस.
ते जाऊ द्या हो, पण पण मला खरं सांगा, तुम्ही मेला होता ना का नव्हता?
मी मेलेला असो नसो, तू जास्ती खोला शिरू नकोस. हे बघ, आता उजाडत आलं. आधी तुझ्याजवळ असला पैसा, अडका, सोनं नाणं सगळं माझ्या हवाली कर बघू.
म्हणजे?
अरे म्हणजे याला वाटमारी म्हणतात. या जंगलात नुसत्या कोंबड्या आणि शेळ्या पाळून आमचा घर संसार चालत नाही वाटसरा. असला बारीक सारीक जोडधंदा करावा लागतो. आटाप.
वा, म्हणजे भूत चेष्टा नाही तर. अरे वा, हा सगळा डाव आहे. Good, very good. छान प्लॅन आखला तुम्ही लोकांनी. अगदी रहस्यकथेसारखं झालंय सगळं. नाही तरी मी म्हणत होतो की ह्या बाई मला लवकर आत का घेत नाही. सुरेख डोकं चालवता तुम्ही लोक.
चुप रे, चुप, आगाव बोलू नको, नाही मुर्दा पाडी.
पाडाल स्वतःचा पाडाल, दुसऱ्याचा सुद्धा पाडाल. का हो? आजपर्यंत किती जणांना लुटलं तसं?
मी काय हिशोबाच्या वया नाही घातल्या.
नाही, वया नाहीत, बरोबर आहे म्हणा. एवढी लिखापडी करील कोण? पण निदान वाल्या कोळ्यासारख्या रांजण ठेवायचा. एक वाटमारी झाली की रांजणात एक खडा टाकायचा.
ए पाहुण्या, जास्ती बोलू नकोस. मुकाट्यानं काय असेल जवळच दे आणि तोंड शिवून चालता हो कसा.
थोडं दिसायला लागलं ना की चालता होईल, पण देणार नाही काही.
शाबास. आजवर अनेक माणसं बघितली मी. मी मेलेला उठून बसलो बसलो की त्यांचे डोळे पांढरे व्हायचे, झीट येऊन धाडकन धरणीवर कोसळायचे. खुशाल त्यांच्या अंगावरच काढून घ्यावं आणि त्यांचा मोदळा उचलून बाहेर वाटेवर ठेवून माघारी यावं. पण बहादरा, तू एकटा असा बिरकी भेटलास. छाती आहे तुला. अरे आता असली छातीवर केस असलेली माणसं फार बघायला मिळत नाहीत काय?
बरोबर आहे,
म्हणून तुझ्यावर हात टाकायला जीव होत नाही माझा. मुकाट्यानं झडती दे आणि आल्या वाट्यानं चालू लाग बघू.
ते जमणार नाही.
मी चालू लागतो आत्ताच्या आत्ता, पण देणार मात्र काही नाही.
जीव गमावून बसशील फुकट.
अरे सर, पुष्कळ ऐकलाय असला कोरडा दम.
भाला आहे माझ्यापाशी भाला, बघितलास? यानं ठाण्या वाघ मारलाय मी.
शक्य आहे.
मग पैशाचं पाकिट काढ, नाही भोगशील असा.
तुम्ही राव नुसतंच अंगापिंडानं मोठं दिसता, दिल काही मोठा नाही तुमचा.
कोण म्हणतो?
मीच, दुसरं कोण? मोठा दिल असता तर हातात भाला घेऊन तू माझ्यावर गुरकावलाच नसता. माझ्याही हातात दे काही, होऊन जाऊ दे.
हे बघ, शेवटची संधी देतो तुला, जगतोस का मरतोस?
अरे सर, पुष्कळ ऐकलंय असं म्हणे शेवटची संधी.
चोरट्यानं खरोखरीच द्वेषानं भाला फेकला. वाटसरूनं तो चपळाईनं चुकवला आणि डोळ्याचं पात लवतो ना लवतो तोच खिशातून रिव्हॉल्वर काढलं. धाडकन पार झाला. दोन्ही पायावर अलगद उडी घेऊन वाटसरू हुशार झाला. झोपडीच्या झापाला पाठीचा रेटा देऊन सावध उभा राहिला. रक्तबंबाळ झालेला हात काखेत दाबून उभ्या असलेल्या चोरट्याच्या छातीवर त्यानं रिव्हॉल्वर रोखलाय.
जास्ती गडबड करू नकोस भल्या, मी मुर्दा पाडीन. मुकाट्यानं हात वर कर भल्या.
भल्या, मी भल्या धनगर हे तुला कळलं? शाबास तुझी, शाबास, वा रे हिम्मत. आता मला कळलं तू वाटसरू नाहीस, फौजदार आहेस. आजपर्यंत अनेक फौजदार झटपटले मला धरायला, पण आज तुझ्या हाताला यश आलं. शाबास तुझी, छातीचा आहेस. अरे आता अशी माणसं फार राहिलेली नाहीत.
भल्या, पळून जाऊ म्हणशील तर तुझी धडगत नाही. बाहेर पोलिसांचा गराडा आहे, मुकाट्यानं स्वाधीन हो.
असं? शाबास शाबास. पण तुझ्या हातात मी सापडायचो नाही.
बाहेरच्या काळोखात चिट्ट्या फुंकल्या जातात. बॅटरीचे झोत फिरतात. रायफलच्या गोळ्या सणसणतात. त्यातल्या काही रानातून अंधाराकडे पळणाऱ्या भल्याच्या अंगात घुसतात. डुकरासारखा केकाटून तो चिखलात कोसळतो. दबा धरून राहिलेले पोलीस गोळा होतात. मुर्दा उचलून लांबवर ठेवलेल्या मोटारीकडे नेतात. मोटारीत दोन पोलीस, मध्ये हात बांधलेली बाई बसली आहे.
वाटसरा कसा दावा साधलास र. माझं मालक कुठे?
त्यानं माझं ऐकलं नाही, ठार मारावं लागलं त्याला.
चांडाळा, माझं कुकू पुसलंस. आसरा द्या म्हणून आलास आणि मला जन्माची उघडी पाडलीस.
माझा इलाज नव्हता बाई. गुन्हा केला की त्याची शिक्षा ही घडावीच लागते. हवालदार, चला.